नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. पुन्हा एकदा बीड. बीडमध्ये हिंसाचाराची कीड लागली आपण पाहिली, बीडमध्ये अत्याचाराची कीड लागली आपण पाहिली, आता बीडमध्ये भ्रष्टाचाराची कीड लागली आहे ती पण पाहायला तयार राहा, कारण ही जी कीड लागली आहे ही चक्क बीडमधील शिवभोजन थाळीला. कारण इथल्या एका शिवभोजन केंद्रावर एकाच थाळीत तब्बल पन्नास माणसं जेवून पोटावर हात फिरवून ढेकर देऊन गेलीत म्हणे. आपण सर्वांनी आपल्या बालपणी एक तीळ सात जणांनी वाटून खाल्ला असं ऐकलं होतं, पण एका ताटात पन्नास माणसं पोट भरून जेवल्याचं कधी ऐकलंय का? पण हा चमत्कार बीड शहरातल्या एका शिवभोजन केंद्रावर घडलाय. आता मला माहिती आहे तुमचा ऐकून विश्वास बसणार नाही आणि त्यामुळं प्रत्यक्ष तुम्हाला डोळ्यांनीच पाहावं लागेल आणि ते मी दाखवणार आहे. म्हणून पेश आहे खास आपके खिदमत में पन्नास माणसं जेवून सुद्धा न संपणारी चमत्कारिक थाळी. पाहूयात चमत्कारिक थाळी. आता आपली नजर तुम्ही थाळीवर ठेवताय ना, हा म्हणजे नजर थाळीवर ठेवा आणि कान मात्र माझ्या बोलण्याकडे ठेवा. काय आहे, बीड शहरातलं एक शिवभोजन केंद्र आहे आणि याच्यात आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दिसतंय, एक इसम जेवणाच्या टेबल समोर बसलेला आहे आणि त्याच्याच पुढ्यात एक शिवभोजन थाळी मांडलेली दिसतीये आणि त्या थाळी समोर एक एक करून एक एक करून माणसं येऊन बसतायत आणि त्या थाळीतलं खायचं सोडा, तिला हात सुद्धा न लावता उठून निघून जात आहेत. आणि या दरम्यान हा पट्ट्या काय करतोय, तर आपल्या हातातल्या मोबाईल वरून त्याच्या प्रत्येकाचा फोटो काढतोय. असे अनेकांचे फोटो काढून शिवभोजन थाळीचा लाभ घेतल्याचा तो कसा बनाव करतोय हे तुम्ही प्रत्यक्षात पाहताय. खरं तर आता प्रश्न हा पडलाय की बीडमध्ये हा प्रकार नेमका कुठं घडलाय. बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक हॉटेल आहे ज्याचं नाव आहे श्री हॉटेल. या हॉटेलात शिवभोजन केंद्र आहे आणि हे शिवभोजन केंद्र या हॉटेलमध्ये कसं चालतंय याचाच व्हिडिओ मी आता तुम्हाला दाखवलाय आणि आता अनेकदा तुम्ही तो व्हिडिओ या टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून पाहणार आहात. अर्थात कालपासून हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल देखील झालेला आहे, तो याच्या आधी देखील तुम्ही पाहिलेला असेल. आता या सगळ्या प्रकरणामध्ये जर तुम्ही बघितलंय तर इथं एक इसम आहे, तो इसम थाळी समोर एकेकाला बसवतोय, तो नुसताच बसतोय, हा त्याचा फोटो काढतोय आणि तो माणूस उठतोय, तिसरा माणूस उठतोय, तो उठतोय, चौथा माणूस उठतोय. किती माणसं जेवली असतील? एक दोन नाही, पन्नास माणसं जेवली. आता खरंच जेवली का नाही जेवली हे त्या शिवभोजन केंद्र चालवणाऱ्या चालकालाच माहिती. आता या सगळ्या प्रकरणात इथे जे काही तुम्हाला दिसतंय यामध्ये खरं तर हा श्री हॉटेलचा चालक असं किती वर्ष करतोय आणि किती वर्ष अनुदानाचा कोट्यवधी मलिदा लाटतोय हे चौकशीतच समोर येणार आहे. खरं तर आता या शिवभोजन केंद्रावर हा जो काही गैरप्रकार तुम्ही पाहिला, हा प्रकार हळूहळू हळूहळू व्हायरल होत होत अन्न व पुरवठा मंत्री आपले छगन भुजबळ यांच्यापर्यंत जाऊन पोहोचला. आता त्यांनी जेव्हा हा व्हिडिओ बघितला किंवा त्यांच्या कानावर हे गेलं, ते म्हणले वस्तुस्थिती पाहू, याच्यात काय तथ्य असेल तर नक्कीच कारवाई करू. आज या केंद्रावर कारवाई झाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाईचे आदेश दिल्यानंतर या शिवभोजन केंद्राला टाळं ठोकण्यात आलंय आणि पुढचा आदेश येईपर्यंत हे शिवभोजन केंद्र आता या ठिकाणी सील राहणार आहे. खरं तर या प्रकरणामध्ये केवळ केंद्र चालकानं या एका थाळीच्या नावाखाली अनेक व्यक्तींच्या नावावर अनुदान घेतल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. आता या घोटाळ्यातून त्यानं किती रुपयांचं अनुदान लाटलंय हे त्याचं त्याला माहिती, पोलीस तपासात समोर येईलच. पण आता MAHARASHTRA त अशी कितीतरी शिवभोजन केंद्र आहेत. आता भ्रष्टाचाराचा नवीन मार्ग काढलाय आणि या सगळ्या विषयांवर जे मी लाईव्ह करतोय त्याचं नाव काय ठेवलंय तुम्ही पाहिलेलंच आहे, शिवभोजन थाळी की भ्रष्टाचाराची अळी असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये जो कोण हा व्यक्ती किंवा हे जे केंद्र चालक आहेत, हे केंद्र चालक अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ म्हणजे संबंधित मंत्री या खात्याचे, त्यांच्या मर्जीतले आहेत असं म्हटलं जात आहे. खरं तर त्यांनी तात्काळ सूचना दिल्या, सूचना दिल्यानंतर त्याला टाळं देखील ठोकण्यात आलं, हे सगळं घडलं. पण या शिवभोजन नावाखाली कोट्यवधी रुपयांची लूट होतीये. शिवभोजन जे काही आता नाव गोंडस दिलेलं आहे त्याच्यात कशी भ्रष्टाचाराची अळी घुसली आहे हे आपण या एका व्हायरल झालेल्या व्हिडिओतून पाहिलंय. कोरोना काळामध्ये खरं तर उद्धव ठाकरे सरकारनं सव्वीस जानेवारी दोन हजार वीस मध्ये ही योजना सुरू केली. कशासाठी योजना सुरू केली होती? तर राज्यातल्या शहरी आणि ग्रामीण भागातल्या गरीब गरजू लोकांना जेवण मिळावं, अन्न मिळावं यासाठी ही योजना सुरू केली होती. खरं तर हाच मूळ उद्देश होता. सुरुवातीला या थाळीची किंमत होती पाच रुपये, नंतर ती करण्यात आली दहा रुपये, अजून तरी ती दहा रुपयेच आहे. आणि या शिवभोजन थाळीत काय मिळायचं तर दोन चपात्या, एक वाटी भाजी, एक वाटी डाळ आणि मुठभर भात. आता या सगळ्या प्रकारामध्ये जर आपण पाहिलं तर राज्यात आता एकूण एकोणीसशे चार शिवभोजन केंद्र आहेत. या शिवभोजन योजनेचं उद्दिष्ट दोन लाख लोकांना थाळी वाटण्याचं होतं. शिवभोजन केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेरे देखील बसवण्यात आले. शिवाय शंभर मीटरच्या परिघामध्ये जिओ फेन्सिंग ही सुविधा देखील सुरू करण्यात आली. म्हणजे इकडच्या केंद्राने तिकडच्या केंद्रातल्या माणसांना बोलवू नये, त्या त्या केंद्रावर ती ती माणसं जेवावीत, जेणेकरून शिवभोजन केंद्राचे मालक शिवभोजन केंद्राच्या शंभर मीटरच्या आतच आपला शिवभोजन व्यवहार करू शकतील. मात्र काही भ्रष्ट लोकांनी हा एक नवाच मार्ग यातून शोधून काढला. आपल्याला माहिती असेल शिवभोजन ऍप देखील सुरू झालं. या शिवभोजन ऍप्लिकेशन द्वारे खरं तर ही शिवभोजन थाळी या ऍपचा वापर करूनच वाटली जाते. म्हणजे जेव्हा एखादा लाभार्थी येतो तेव्हा त्याला थाळी वाटण्यापूर्वी त्याचं नाव, त्याचा फोटो अनिवार्य असतो, तो त्यांनी दाखवायचा असतो, सांगायचा असतो आणि फोन नंबर काय तो ऐच्छिक असतो. शिवाय या ऍपवर शिवभोजन केंद्र चालक आजचा काय मेनू आहे हे देखील टाकू शकतात. आता या थाळीची किंमत नेमकी किती आहे? शिवभोजन थाळीची किंमत शहरी भागात पन्नास रुपये, ग्रामीण भागात पस्तीस रुपये, पण गरीब आणि गरजू लोकांसाठी मात्र ती दहा रुपयेच आहे. आणि याच्यावरची जी मग उर्वरित रक्कम असते ती रक्कम सरकारकडून हॉटेल चालकांना अनुदान स्वरूपात दिली जाते. आता चालू आर्थिक वर्षात एकूण जर आपण पाहिलं तर सरकारनं या योजनेसाठी दोनशे सदुसष्ट कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांची अर्थसंकल्पीय तरतूद केली होती. व्हायरल झालेला व्हिडिओ हा कोणत्या दिवसाचा माहित नाही, पण गरिबाच्या थाळीच्या नावाखाली अशी लूट होतीये हे मात्र यातून दिसून आलं. एकंदरीतच काय, आपले कार्यकर्ते या माध्यमातून कसे पोसायचे याचाच एक हा भाग आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही. संबंधित मंत्र्यांच्या मर्जीतले हा हे जे कोण शिवभोजन केंद्र चालक आहेत असं म्हटलं जात आहे. आता या सगळ्या प्रकरणावर जर आपण पाहिलं तर मुळातच जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई केली, अभिनंदन आहे, कौतुक आहे त्यांचं, पण त्यांच्याच कार्यालयासमोर या हॉटेलमध्ये गेली किती दिवसांपासून हा उद्योग सुरू होता त्यांचं त्यांनाच माहित नाही. खरं तर एकाच भोजन थाळीवर दिवसभराचं टार्गेट कसं पूर्ण केलं जातं ते आपण पाहिलं. एक वयोवृद्ध स्त्री, नंतर लहान मुलं, तरुण, म्हातारे, म्हणजे शाळकरी मुलांना अडवून देखील या योजनेच्या माध्यमातून कसा गैरप्रकार होता हे आता आपण पाहिलं. गरजूंना अल्पदरात कमीत कमी पैशांमध्ये ही योजना त्यांच्यासाठी राबवण्यात आली, त्यांना अन्न मिळावं यासाठी राज्यभर सुरू झाली. या योजनेचा फायदा देखील अनेकांना झाला, पण या योजनेचा बीड जिल्ह्यात मात्र पुरता बोजवारा उडाला. एकंदरीत शिवभोजन थाळीच्या नावाखाली आपले कार्यकर्ते पोसायचे हाच याचा भाग आहे, दुसरं काही नाही. या सगळ्या प्रकरणामध्ये ही जी आता काही कारवाई झाली आहे ही कारवाई केवळ एकाच शिवभोजन केंद्रावर झाली आहे, असे अनेक शिवभोजन केंद्र असतील जिथं हे प्रकार घडत असतील. त्यामुळं केवळ एक शिवभोजन केंद्र तपासून उपयोग आहे का? आता असे अनेक शिवभोजन केंद्र तपासली गेली पाहिजेत, तरच या घटनेतला भ्रष्टाचाराचा मोठा जो काही भस्मासूर आहे हा बाहेर येईल. खरं तर नियमाप्रमाणे कारवाई झाली तर ठीक, नाहीतर ही बोगसगिरी अशीच चालू राहणार याबद्दल काही शंका नाही. आता याच्यावर अनेकांच्या प्रतिक्रिया आल्या, अर्थात आमदारांच्या, नंतर विविध नेत्यांच्या आल्या. आता आमदार राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रोहित पवार यांनी याबाबत आपली प्रतिक्रिया देताना सांगितलंय की मुळात भ्रष्टाचाराला बळी पडलेली योजना म्हणजे ही शिवभोजन योजना. कारण कोरोना काळात या शिवभोजन थाळीचा अनेकांनी फायदा घेतला, पण हळूहळू ही भ्रष्टाचाराला बळी पडली. आणि मग एकच व्हिडिओ आता असा बाहेर आलाय, एकच दोन फोटो बाहेर आलेत, असे कितीतरी व्हिडिओ आणि फोटो असतील. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये भ्रष्टाचार झालाय, त्याची चौकशी व्हायला पाहिजे. विजय वडेट्टीवार काँग्रेसचे नेते यांनी स्पष्टपणे म्हटलंय ही गरिबांची थाळी आहे, ती बंद होता कामा नये. खरं तर या योजनेचा चुकीचा फायदा घेणाऱ्यांवर कडक कारवाई व्हायला पाहिजे. आता भ्रष्टाचाराच्या विविध क्लुप्त्या कसे वापरल्या जातात आणि कसा कोट्यवधींचा अनुदानाचा मलिदा लाटला जातो हेच याच्यातनं समोर आलंय. अशा योजनांमध्ये होणारा भ्रष्टाचार ही काही नवीन बाब नाहीये. उदाहरणार्थ खोटी कामं दाखवणं, बनावट लाभार्थी उभं करणं किंवा योजनांचे पैसे बोगस खात्यांमध्ये वळवणं अशा विविध क्लुप्त्या वापरून अनेक ठिकाणी आर्थिक गैरव्यवहार केले जातात. खरं तर ही योजना दारिद्र्य रेषेखालील व्यक्ती, बेघर, रस्त्यावरील कामगार, विद्यार्थी, गरजू नागरिकांसाठी होती. मात्र अशा प्रकारच्या घटनांमुळे योजनेचा मूळ उद्देशच भरकटला, हे काही मी सांगायची गरज नाही. आता या प्रकरणी संबंधित यंत्रणांनी खरं म्हणजे याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. जाणीवपूर्वक हा जो काही प्रकार सुरू आहे, खरं तर तो व्हिडिओ बघितल्यानंतरच पहिल्यांदा हे वाटतं की अरे हे काय आहे, ही भ्रष्टाचाराची कीड नेमकी आता थाळीत सुद्धा घुसली की काय? कारण केवळ फक्त थाळीसमोर बसवायचं, त्याला थाळीला हात पण लावून द्यायचा नाही, तुम्ही फक्त बसा आणि खाल्ल्याचा फक्त आव आणायचा आहे, बनाव करायचा आहे, त्याचे फोटो काढायचे आणि याच फोटोंच्या आधारे मग शासकीय अनुदान लाटायचं. असं हा केंद्र चालक किती वर्ष करतोय त्याचं त्यालाच माहिती. मुळातच या योजनेला आता पाचवं वर्ष सुरू आहे, त्यामुळं अलीकडे तर काही सहा महिन्यांपासून शासकीय अनुदानच मिळालेलं नाही या योजनांना असंही म्हटलं गेलंय. त्यामुळे योजना बंद पडण्याच्या मार्गावर आहे. पण पुन्हा एकदा गरीब गरजू लोकांचा प्रश्न येतो, त्या बिचाऱ्यांची काय चूक आहे? त्यांना दहा रुपयात जर पोटभर अन्न मिळत असेल तर ते अन्न देखील जर असं कोणी हिसकावून घेत असेल तर या केंद्र चालकांना म्हणायचं तरी काय? त्यामुळं या शिवभोजन थाळीत जी काही भ्रष्टाचाराची अळी सापडलेली आहे तिला बरोबर बाहेर काढायची असेल तर पहिल्यांदा थाळी स्वच्छ धुवून काढावी लागेल आणि थाळी धुवायची असेल तर हे सगळे केंद्र चालक जे असा गैरप्रकार करतायत त्यांना आत घालावं लागेल, नवे नवे त्यांनाच धुवून काढावं लागेल. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.